Jayant Patil हे प्रदेशाध्यक्षपदी नकोत अशी राष्ट्रवादीतल्याच अनेक नेत्यांची मागणी असल्याचं बोललं जात आहे आणि त्यावरून याआधी सुद्धा अनेक दावे प्रतिदावे करण्यात आले. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत काहीतरी खुपतंय अशी चर्चा होतीच, मात्र त्यावर आता खुद्द जयंत पाटलांनीच मौन सोडत थेट शरद पवारांकडे एक मोठी मागणी केली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया तर उंचावल्यात, पण स्टेजवर जे घडलं त्यामुळे तर उभ्या महाराष्ट्रालाही काही प्रश्न पडले. पाहुयात राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये घडलेला हाय व्होल्टेज ड्रामा जसाच्या तसा सांगणारा हा Special Report.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे.
मला पदमुक्त करा, जयंत पाटलांची मागणी. प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार होणार संकेत दिल्यानंतर पाटलांची बॉडी लँग्वेज बघा. गेल्या काही दिवसांपासून Jayant Patil शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. एकीकडे पक्षातलेच काही नेते जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्षपदाला विरोध करत असल्याची कुजबूज सुरू आहे आणि तसं गाऱ्हाणं त्यांनी शरद पवारांकडे मांडल्याचंही आतल्या गोटातून समजतंय. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष पदच नको, या पदातून मला मुक्त करा असं गाऱ्हाणं त्यांनी भर सभेत शरद पवारांकडे मांडलंय. आणि हे सगळं मांडण्यासाठी त्यांनी मुहूर्तही निवडला राष्ट्रवादीच्या 26व्या वर्धापन दिनाचा. काय म्हणाले Jayant Patil, पहा.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे.
आणि सभागृहात एकच गोंधळ उडाला.
तुम्ही बसा, खाली बसा. नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करायला सुरुवातही केली. त्यांना आवरण्याचा प्रयत्नही जयंत पाटलांनी केला. त्यावेळी काय घडलं सभागृहात ते देखील पहा.
तुम्ही बसा, खाली बसा. नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.
एवढे अत्यंत महत्वाचे दोन शब्द बोलून जयंत पाटलांनी आपलं भाषण थांबवलं आणि पुढे कार्यक्रम सुरू झाला. जयंत पाटलांच्या पदमुक्तीच्या मागणीनं महाराष्ट्रभर चर्चांना सुरुवात झाली. पण मंडळी, खरा ट्विस्ट तर त्यांच्या भाषणानंतर आला आणि तो घडला भर स्टेजवरच.
Jayant Patil यांचा सत्कार करण्यासाठी पक्षातले ज्येष्ठ नेते अंकुश काकडे पुढे आले. मात्र हातांनी इशारा करत जयंत पाटलांनी पुष्पगुच्छ घ्यायला नकार दिला. त्यानंतर खूप आग्रह होतोय हे पाहून जयंत पाटलांनी पुष्पगुच्छ हातात घेतला खरा, मात्र तो लगोलग त्यांनी सुप्रिया सुळेंकडे देखील सोपवला. पहा त्यावेळी नेमकं काय झालं. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडण्याबाबतचे संकेत दिल्यानंतर खुद्द sharad pawar आणि सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते देखील पहा.
आदलावायचं अत्यंत प्रभावीपणानं जयंतरावांनी केलं. जयंतरावांनी माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागं उभे राहूया. त्या संबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे. तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसतं.
अरे, त्यांनी एक मागणी केली आहे, आता पवार साहेब ठरवतील काय करायचं. कुठलंही पत्र दिलेलं नाही, राजीनाम्याची चर्चा नाही, नेहमीप्रमाणे स्टॉर्म इन अ टीकप.
या सगळ्या घडामोडींवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तिरकस भाष्य केलंय.
परत जयंत पाटलांच्या मनात मला शिरावं लागेल आणि सगळ्या जबाबदाऱ्यातनं मुक्त करा असं ते जे म्हणाले ते मुक्त करणारे असं माहिती असल्यामुळे म्हणाले की त्यांच्या मनात काही दुसरं आहे, हे सगळं समजून घ्यावं लागेल.
खरं तर जयंत पाटील प्रदेशाध्यक्षपदी नकोत अशी काही नेत्यांची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्षपद सोडण्याची मनस्थिती झालीय का हा खरा प्रश्न आहेच, पण त्यावर sharad pawar काय निर्णय घेतात हे पाहण्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागणार आहे. मात्र या सगळ्या सोहळ्यात जयंत पाटलांची बॉडी लँग्वेज मात्र बरंच काही सांगून गेलीय हे मात्र नक्की. अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.